जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जातक कथा म्हणजे काय याबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, जातक कथा म्हणजे बौद्ध धर्मातील एक महत्त्वाचा साहित्य प्रकार आहे. या कथांमध्ये भगवान बुद्धाच्या पूर्वजन्माच्या कहाण्या, गोष्टी सांगितल्या जातात. या कथांच्या माध्यमातून नैतिक मूल्य, धर्मशिक्षण आणि सदाचरणाचे महत्त्व अधोरेखित केले जाते. जातक कथांमध्ये विविध पशु, पक्षी आणि मानव यांच्या गोष्टीचा समावेश असतो, ज्या भगवान बुद्धाच्या पुनर्जन्माच्या रूपांमध्ये सांगितल्या जातात. प्रत्येक कथेमध्ये एक नैतिक धडा किंवा उपदेश असतो, जो श्रोत्यांना योग्य आचरण करण्यास प्रवृत्त करतो. मित्रांनो, हे कथासंग्रह बौद्ध साहित्याचा एक महत्त्वपूर्ण भाग मानला जातो आणि ते विविध भाषांमध्ये अनुवादित आणि प्रसारित सुद्धा झालेले आहेत. धन्यवाद.